अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही ह्या आढावा बैठकाचं सत्र जे आहे गेल्या 2 आठवड्यापासून आमचं सुरू आहे. विदर्भाचा दौरा आमचा पूर्ण झाला, मराठवाड्याचा दौरा पूर्ण झाला आणि आता पश्चिम महाराष्ट्राच्या आम्ही दौऱ्यावर आहोत. कालच जे आहे नगरचा दौरा केला, त्याच्यानंतर आज सोलापूर आहे, नंतर कोल्हापूर आणि उद्या सातारा असा हा आमचा दौरा आहे. संघटना मजबूत करणं, संघटनेचे पदाधिकारी जे नवीन आहेत त्यांना मार्गदर्शन करणं, जे जुने आहेत त्यांना जे आहे नवीन जुन्यांचा जो आहे एक एकत्रितपणा करून जे आहे चांगल्या रीतीने काम करून संघटना कशी वाढवावी आणि संघटना मजबूत कशी करावी ह्या दृष्टीचं मार्गदर्शन आम्ही ह्या निमित्ताने त्यांना करत आहोत. काही ठिकाणी तालुका अध्यक्षांची नेमणुका झालेल्या नाही आहे, त्या तालुका अध्यक्षांची नेमणूक करायची असेल, काही ठिकाणी जे आहे जिल्हाध्यक्षांचा जे काही काही ठिकाणी बदल केलेला आहे त्यांच्या नियुक्त्या करणं किंवा त्यांच्या संदर्भातली काय तिकडच्या लोकांची भूमिका आहे ती जाणून घेण्याचं काम जे आहे आमच्या ह्या आढावा बैठकीमध्ये आम्ही केलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातही तसंच हा एक आढावा बैठक आम्ही जी आहे आज आत्ताच पार पाडली. त्याच्यामध्ये जिल्ह्याचं जे आहे संदर्भामध्ये महिलांचं जे आहे अध्यक्षपद जे आहे त्यामध्ये जे आहे माढा उत्तर जे आहे माढा जो भाग आहे त्याच्यामध्ये करमाळा, माळशिरस, माढा, बार्शी, सांगोला आणि पंढरपूर यासाठी जे आहे सीमाताई एकतपुरी यांची महिला अध्यक्ष म्हणून आम्ही निवड केलेली आहे. त्याचबरोबर महात्मा फुले समता परिषदेच्या अध्यक्ष म्हणून माढा या भागासाठी आबासाहेब खारे यांची जी आहे आम्ही निवड केलेली आहे. ते सुद्धा करमाळा, माळशिरस, माढा, बार्शी, सांगोला, पंढरपूर. सोलापूर दक्षिण यामध्ये अक्कलकोट, मंगळवेढा, मोहोळ, उत्तर सोलापूर तालुका, दक्षिण सोलापूर तालुका यामध्ये जे आहे बापूजी भंडारे यांची आम्ही नेमणूक जी आहे आज आम्ही ते जाहीर केलेली आहे. या पद्धतीतून जे आहे येणाऱ्या काळामध्ये तालुका अध्यक्षांची जबाबदारी त्यांना नेमणुकीची आम्ही दिलेली आहे. त्याच्यानंतर जे आहे त्यांची कार्यकारिणी बनवायचं काम त्यांना आम्ही दिलेलं आहे. अशा पद्धतीनं जे आहे सोलापूर जिल्ह्याचं संघटन मजबूत करण्याच्या संदर्भामधली जी काही भूमिका जी आहे आम्ही त्यांच्यावर सोपवलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे ती जबाबदारी ते अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडतील अशी आम्ही अपेक्षा करतो. त्याचबरोबर सोलापूर शहरामध्ये सुद्धा बैठक झालेली आहे. विविध मतांतर त्याच्यामध्ये आलेले आहेत.
त्या संदर्भातली जी भूमिका जी आहे आम्ही सर्वजण मिळून आदरणीय भुजबळ साहेबांना सांगणार आहोत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली नंतर आम्ही त्या संदर्भातला आम्ही निर्णय घेऊ. खरं म्हणजे गेल्या 1.5-2 वर्षापासून आपण बघितलं असेल की महात्मा फुले समता परिषदेचे अनेक आंदोलनं, मेळावे वगैरे मोठ्या प्रमाणात झाली. स्थापनेपासून जे आहे मोठमोठे अख्ख्या भारतभर आपण मेळावे घेतले, परंतु गेल्या 1.5-2 वर्षामध्ये जे आहे आपण बघितलं असेल की ओबीसीवर मोठ्या प्रमाणावर एक प्रकारचा अन्याय होताना आम्ही जेव्हा बघत होतो तेव्हा आम्हाला सुद्धा रस्त्यावर उतरण्याचा पर्याय नव्हता आणि आम्ही तेव्हा मग मेळावे घेतले. संघटन जे आहे एकत्रितरित्या आणून सर्व समाजाला बरोबर घेऊन जाहीर मेळावे करून जे आहे अन्यायाला जे आहे वाचा फोडण्याचं काम आम्ही केलं. त्याचबरोबर आता येणाऱ्या काळामध्ये जातनिहाय जे आहे जनगणना होणार आहे. 2009ला खासदार या नात्याने जे आहे हा मुद्दा मी संसदेमध्ये मांडला होता. तिकडे सुद्धा अनेक वेळा जे आहे संसद बंद पाडण्याचं काम जे आहे आम्ही तिथे केलं. आदरणीय मुंडे साहेब असतील किंवा लालू प्रसाद यादव, मुलायमसिंग यादव, शरद यादव किंवा वीरप्पा मोईली जे आहे, सर्व पक्षातले जे आहे प्रमुख नेते मंडळी यांना एकत्रित करून जे आहे जातनिहाय जनगणनेची मी मागणी केली होती. त्यावेळेस ती मागणी जी आहे मान्य झाली, परंतु नंतर सत्ता बदल झाला आणि त्याच्यानंतर तो रिपोर्ट काही आला नाही. परंतु आता आदरणीय मोदी साहेबांनी जे आहे पुन्हा एकदा ही जातनिहाय जनगणना करण्याचं जे आहे घोषित केलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जातनिहाय जनगणना होणार आहे. त्यासाठी लोकांमध्ये जे आहे ते त्याच्या संदर्भामधली जात गणनेच्या संदर्भामधली भूमिका मांडणं, त्यांना ती समजावून सांगणं आणि ती व्यवस्थितरित्या पार पाडणं ही जबाबदारी सुद्धा समता परिषदेच्या वतीने जे आहे सर्व कार्यकर्त्यांनी घ्यायची आहे आणि त्यासाठी संघटन जे आहे खाली गावापर्यंत पोचलं पाहिजे. त्यासाठी आम्ही जे आहे ह्या आढावा बैठकीच्या निमित्ताने नवीन लोकांचे जे आहे नियुक्त्या सुद्धा केलेल्या आहे. तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपल्याला महात्मा फुले समता परिषदेचं एक मोठं जाळं जे आहे विस्तारलेलं आपल्याला बघायला मिळणार आहे. ह्याच ह्या आढावा बैठकीच्या संदर्भामधलं आमचं नियोजन आहे. धन्यवाद.